नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. काही दिवसांपूर्वी विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या स्कूल व्हॅनचा अंबरनाथ शहरामध्ये अपघात झाला होता. दोन अपघात अंबरनाथ शहरामध्ये झाले होते. एक अपघात असा झाला होता की वाहतूक पोलिसांपासून बचावासाठी त्या ड्रायव्हरने अ, काही वेगाने ती बस चालवली होती, व्हॅन चालवली होती आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचा अपघात होऊन काही विद्यार्थी जखमी झाले होते. आणि दुसरी घटना घडली होती ती म्हणजे स्कूल व्हॅन वेगाने धावत होती आणि त्या वेगाने धावणाऱ्या व्हॅनमधून एक काही विद्यार्थी अ, खाली पडले होते आणि ते देखील गंभीर जखमी झाले होते. या घटनेनंतर त्या शाळांविरुद्ध जरी गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी अ, प्रत्येक पालकाच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. आपला विद्यार्थी शाळेत जातोय तेव्हा तो तेव्हा तो सुरक्षित आहे का, असा प्रश्न प्रत्येक नागरिकांच्या मनात, प्रत्येक पालकाच्या मनात निर्माण झाला होता. आणि याचंच गांभीर्य लक्षात घेऊन शाळेच्या शिक्षण विभागाने, अंबरनाथ तालुक्यातील शिक्षण विभागाने प्रामुख्याने त्या शाळेची चौकशी सुरू केली आणि त्या शाळेची चौकशी सुरू केली असता परिवहन समिती, जे शासनाच्या निर निर्णयानुसार परिवहन समिती प्रत्येक शाळेने स्थापन करायची असते, ती केली नसल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. आणि त्यानंतर आता त्या दोन्ही शाळांना श- शिक्षण विभागाने नोटीस देखील बजावलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने अंबरनाथ तालुक्यातील सर्व शाळांना अ, शिक्षण अंबरनाथ तालुक्यातील गट शिक्षण अधिकारी यांनी श- परिपत्रक जाहीर केलं आहे आणि परिवहन समिती किंवा इतर काही समित्या ज्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने स्थापन करण्यात आलेल्या आहेत त्या स्थापन केल्यात का हे पाहण्यासाठी परिपत्रक जाहीर केलं आहे आणि सर्व माहिती त्यांनी मागवलेली आहे. आपण जर बघितलं तर हे परिवहन समिती जर व- स्थापन केली नसेल तर शा शा- शासकीय मान्यता आहे ती शाळेची, ती रद्द करावी असे देखील शासनाचे निर्देश आहेत. आता या अनुषंगाने त्या शा शाळेने दोन्ही शाळेंनी शिक्षण समिती स्थापन न केल्यामुळे आता त्यांच्या मान्यता रद्द देखील होऊ शकते. आपण जर बघितलं तर प्रत्येक पालकाच्या मनात अ, भीतीचं वातावरण निर्माण झाले असल्यामुळे अ, शिक्षण विभागाने हे पाऊल आता उचललेलं आहे. आता कशा प्रकारे शिक्षण विभाग यावर कारवाई करतं ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण बघितलं तर अंबरनाथ शहरामध्ये असू द्यात, बदलापूर शहरामध्ये असू द्यात, अ, अनेक व्हॅनमधून, अनेक रिक्षांमधून विद्यार्थ्यांची वाहतूक केली जाते. कशाही प्रकारे विद्यार्थ्यांना कोंबून कशाही प्रकारे त्यांची वाहतूक केली जाते. शाळेत लवकर पो पोचायच्या उद्देशाने वेगाने या स्कूल व्हॅन अ, पळवल्या जातात, धावल्या जातात. विशेषतःपणे हे रिक्षा ड्रायव्हर असू द्यात किंवा व्हॅन चालक असू द्यात, ते अ, गाड्या चालवत असतात. त्यामुळे पालकांच्या मनामध्ये एक मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण निर्माण होतं. त्याच अनुषंगाने आपण बघितलं तर बदलापूर शहरामध्ये असू द्यात किंवा इतर काही शहरामध्ये असू द्यात, शिक्षण विभागाने आणि वाहतूक पोलिसांनी ही कारवाई सुरू केलेली आहे. आपण बघितलं तर कशा प्रकारे आता शाळांवर कारवाई होते, शाळे शा शाळा शिस्त पाळते का आता सर्व नियमांचं, शा सर्व नियमांचं पालन करून सर्व शाळा हे नियम पाळणार का, हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.